माझं काम कसं वाटलं तुम्हाला?
एक नंबर.
तो बघ, तो बघ, तो बघ, हा बघ, हा बघ.
Tickets and food online or at the cinemas.
talented smart मैत्रिणी मला भेटू देत, पण तो नवस माझा पूर्ण नाही झाला.
Log into PVR INOX app or website or visit any of our cinemas.
ते ज्याला सिनेमामध्ये पाहिला आणि तो तुमच्या आता समोर उभा आहे, कसं वाटतंय तुम्हाला? जय शिवराय मित्र, मी ऋषभ संदीप तोडणकर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्र, जसं की तुम्हाला अगोदरच्या ब्लॉगमध्ये कळलं असेलच की मी आहे मुंबईमध्ये आणि आज मित्र मी जातोय नवरा माझा नवसाचा भाग 2 हा सिनेमा पाहायला. आणि आता माझ्या बरोबर आहे या ठिकाणी जस्ट राहुल व्लॉग, राहुल पाटील.
नमस्कार.
तर राहुल मला आता त्या ठिकाणी घेऊन जातोय. राहुल मला दादरला सोडणार आहे आणि तिथून मग मी पुढे मूवी बघायला जाणार आहे. तर मित्र हो, ह्या मूवीमध्ये आमचं काय एवढं काम नाही आहे, म्हणजे आम्ही होतो जसं शूटिंगमध्ये खूप वेळ, पण त्याच्यामध्ये खूप सारे सीन कट वगैरे करतात, तर किती वेळ आहे ते मला माहिती नाही नक्की. असो, पण ती एक एक्साइटमेंट असते ना की बाबा हां थोडं तरी दिसतोय का आपण बघूया यामध्ये, तर तीच एक्साइटमेंट आहे. आणि मग म्हणूनच आज हा मूवी बघायचा ठरला आणि माझ्या मैत्रिणी पण येणार आहेत हा मूवी बघायला. सो आम्ही एकूण तिघंजण जाणार आहोत. तर मी नवरा माझा नवसाचा भाग 2 हा चित्रपट पाहतो आणि तुम्ही हा ब्लॉग पहा. चल राहुल, thank you so much.
चल bye. अरे thank you आणि तुला ऑल the best.
पुढच्या साईडला इथं ना दादर स्टेशन आहे आणि दादर स्टेशनपासून जरासं पुढे आल्यानंतर इथे आहे हा नक्षत्र मॉल आणि या ठिकाणीच आता आम्ही हा नवरा माझा नवसाचा मूवी पाहण्यासाठी जातोय आहोत. आणि आज आपल्याला या ठिकाणी भेटलेले आहेत चक्क 2 वर्षांनी वैष्णवी खाडे.
हॅलो.
खरंच खूप छान वाटतंय तुला भेटून. मित्र हो, या अगोदर आम्ही सपान आणि 1600 मीटर इथे आमची ओळख झाली होती.
मला पण. 1600 मीटर.
नंतर आमची फ्रेंडशिप म्हणजे खूप चांगली झालेली आहे आणि त्याच्यानंतर आता आम्हाला जॉईन होणार आहे ती तन्वी. तर आम्ही इथे आहेत ना आता तन्वीची वाट पाहतोय थोडा वेळ आणि त्याच्यानंतर मग आम्ही नवरा माझा नवसाचा हा मूवी पाहायला जाणार आहोत. चला तर मित्र, आता आपण जाऊयात मूवी पाहायला. आणि इथे आम्हाला खूप वेळ वाट पाहायला लावली आहे ते आमच्या इथे तन्वी महाडिक <laughs> लास्ट आहे बिचारी. तर मित्र हो, नवरा माझा नवसाच्या मूवीचा मध्यंतर झालेला आहे. नवरा माझा नवसाचा आणि ह्या माझ्या मैत्रिणी नवसाच्या.
PVR INOX brings you the gift of entertainment, a prepaid gift card that can be used for purchasing tickets and food online or at the cinemas.
<laughs> मी पण नवस केला होता, चांगल्या talented smart मैत्रिणी मला भेटू देत, पण तो नवस माझा पूर्ण नाही झाला.
Log into PVR INOX app or website or visit any of our cinemas to About our wide range of gift cards.
अरे जाऊ दे, जाऊ दे.
Price starting at
पण बिचारा आहेत
चांगलं काम करावं लागतं.
₹300.
ना, मगातपासून वाट बघतायत कधी माझी एंट्री होईल, इंटरव्ह्यू शेवटला होईल. कशी VIP entry आहे माझी एक.
Look out for our text message after the show, seeking your valuable feedback and
आणि आम्ही मग असं बोलणार ना, sir sir autograph autograph.
तुम्ही जाताना मला कव्हर करून जायचं आहे तुम्ही लोकांनी परत ऑटोग्राफ.
help us make your movie experience even more awesome.
ब्लॅक घातलंय कशाला, बॉडीगार्ड.
अरे तो बघ, तो बघ, तो बघ, हा बघ, हा बघ, बघितलं? तो बघ, बघ, पळतोय बघ कसं तो, कसला पळालो. हे बघ बघ, मीडियावाले नाहीत ना. असं तर मित्र, मूवी बघून आता आम्ही बाहेर आलेलो आहोत. तर तनू आणि वैशू, माझं काम कसं वाटलं तुम्हाला?
एक नंबर. किती यार बोर झालं
भारी ना? <laughs> आतापर्यंत तुम्ही म्हणजे ज्याला सिनेमामध्ये पाहिला आणि तो तुमच्या आता समोर उभा आहे, कसं वाटतंय तुम्हाला? <laughs> चला आता पोट पण भरूया. तर मित्रो, काय धावलोय माहितीये मी त्या मूवीमध्ये, काय सीन दिले आहेत मी.
धावलोय मी, बघ बघ कसला धावलोय मी.
<laughs> तर म्हणजे ज्यावेळी त्या मूवीच्या शूटिंगसाठी गेलो होतो, तर मी तर खरं तर त्या ठिकाणी व्लॉग बनवायला गेलो होतो आणि तो व्लॉग तुम्ही पाहिला असेलच आता. आणि त्याच्यानंतर म्हटलं मग चला मूवी बघायला जातोय तर त्याचा पण व्लॉग बनवूया. ह्या माझ्या मैत्रिणी 2 वर्षांनी भेटतात मला,
म्हणजे ही 2.5 वर्ष झाली.
मग ही 2.5 वर्षाने आणि वैशू 2 वर्षाने भेटते.
अच्छा,
पण वाटलं ना असं आम्ही की इतक्या वर्षांनी असं भेटत, खरंच खूप छान वाटलं.
मग मला भेटून तुला कसं वाटलं?
मी त्याच तुला भेटण्यासाठीच मी आजचा दिवस राखीव ठेवला होता.
नाही, आहेच छान. तेच ब्लॅक व्हाईट ब्लॅक व्हाईट केलंय आम्ही मॅचिंग.
अरे हा, मॅचिंग बरोबर. ही काळ्या मनाची, मी पांढऱ्या मनाचा. <laughs> आता आम्ही जेवायला जातोय आणि ह्या दोघी मुंबईतल्या मुली, यांना तिथलं काय माहिती नाहीत, मला फक्त गल्ल्यान गल्ल्या फिरवत आहेत. आणि आता आम्ही जेवणासाठी आलो आहोत. त्या ठिकाणी मुंबईतील एक प्रसिद्ध असं हॉटेल आहे, आचरेकर्स मालवण कट्टा. या ठिकाणी खूप सारा मेकअप आता बघू शकता तुम्ही, अर्धा किलो मेकअप उतरणार आहे.
फाउंडेशनची
तांगडा दुराचा लिपस्टिक पण आली त्याच्यात.
<laughs> तरी म्हटलं एवढी ब्युटी अचानक कशी काय वाढली. <laughs> चला इकडे मित्र गर्दी बघू शकता तुम्ही किती आहे. ती सर्व लोक आहेत ना वेटिंग वरती आहेत. अरे बा इकडे,
पावडर तर दे.
अरे तुम्ही काय सर्व सामान घेऊनच फिरत असताय काय? तुम्ही मी ओरिजिनल आहे.
तू पांढरे कपडे घातलेस, तू पांढरा नव्हे.
<laughs> तर आपले आलेले आहेत क्रॅब लॉलीपॉप. आणि वैशू खात नाही. वैशू का नाही खात तू? ब्राह्मण तर नाही आहेस तू, माळकरी आहेत, मग काहीच खात नाही तुम्ही असं?
माळकरी. लोकांनी चांगल्या चांगल्या व्हेज गोष्टी मला जरा पाठवून द्या,
<laughs>
कारण की इथे फक्त व्हेज थाळी आहे.
येस,
कारण इथे पूर्ण हॉटेलमध्ये फक्त व्हेज थाळी.
एकच या हॉटेलमध्ये आहेत ना फक्त व्हेज थाळीच मिळते, बाकी व्हेज असे काहीच आयटम नाहीत. चला आपलं जेवण आलेलं आहे.
ते बघ, टेस्ट करते ती.
कसे आहेत?
चविष्ट.
यमी.
वाव पण नाही.
ठीक आहे, ओके. जेवून आमचं पोटभर झालेलं आहे. आता पुन्हा आम्ही आलो आहोत ते म्हणजे दादर मार्केटला आणि इथून आता दादर रेल्वे स्टेशनपासून तन्वी आणि वैष्णवी आपापल्या घरी जातील आणि मी पण माझ्या घरी जाईन. या दोघींना आपण बाय बाय करूया. चला, छान वाटलं खूप दिवसांनी, 2 वर्षांनी भेटून तुम्हाला. तुला 2.5 वर्षाने. चला सावकाश जा घरी, पोचल्यावर मेसेज करा. Bye bye. मित्र, मूवी बघून आत्ताच मी आलेलो आहे आणि खरोखर चांगला मूवी होता, मला तर आवडला. तुम्ही पण फॅमिली सोबत तुमच्या बघू शकता. ज्यावेळी म्हणजे मला कळलंच नाही की काही लोकांनी त्यामध्ये मला कसं काय ओळखलं, जे आपले फॅमिली मेंबर्स होते ते, कारण थोडीशीच एंट्री होती, एंट्री नाही म्हणजे असं पब्लिकमध्येच होतो मी, नाचत होतो मागे डान्स वगैरे करत. तर त्याच्यामध्ये असं म्हणजे एवढा 1 सेकंद मध्ये येतो, 1 सेकंद म्हणजे 2 सेकंद जातोय, मध्ये कुठेतरी परत 1 सेकंद दिसतो, असाच आपला तो रोल होता थोडा थोडा. पण मुळात म्हणजे आहेत ना, हा सिनेमा ज्यावेळी म्हणजे शूटिंग होत होती तर त्यावेळी आहेत ना मी Sachin sir, Swapnil sir, Supriya madam आणि आता ज्या लीडमध्ये हिरोईन आहेत त्या, तर त्यांच्या आहेत ना आम्ही बॅक साईडलाच होतो शूटिंग करत असताना. तर ते लोक काय बोलतायत, काय परत त्यांचा व्ह्यू कसा असतो शूटिंगच्या दरम्यान, तर त्या गोष्टी आहेत ना त्या ठिकाणी पाहायला मिळत होत्या, त्या गोष्टी अनुभवायला मिळत होत्या. त्यामुळे आहेत ना खरोखर त्या दिवशी मजा आली होती. आणि मला तर वाटलं नव्हतं की या मूवीमध्ये मी कुठे दिसेन पण असं, कारण मला माहिती होतं की आपलं शूटिंग नेमकं कसं कशा प्रकारे झाले आणि आपण कुठे आहोत, तो म्हणजे पब्लिकमध्ये होतो डान्स करत. तर त्यामुळे मला वाटलं नव्हतं की असं कोणी मी या मूवीमध्ये म्हणजे असं दिसेन पण असं. आणि तसंच आहेत ना जे आपले फॅमिली मेंबर्स वगैरे आहेत ज्यांनी ओळखलं की बाबा हा हा ऋषभ आहे, तर त्यांना आहेत ना हॅट्स ऑफ. तुमचं प्रेम बघून आहेत ना खरोखर खूप छान वाटलं मला. तर आता या ठिकाणी आहे राहुल, पुन्हा मला न्यायला आलाय. आता आम्ही घरी जातोय, थोडा वेळ आराम करणार आणि संध्याकाळी मग मी निघणार इथून. रत्नागिरी रेल्वे स्टेशन आहेत ना मित्र, आता पूर्ण चेंज होत आहे. थोड्याच दिवसात आपल्याला एका नव्या रूपात रत्नागिरी रेल्वे स्टेशन पाहायला मिळणार आहे आणि खूप जोरदार असं काम या ठिकाणी सुरू आहे रेल्वे स्टेशनचं. हा पुढचा भाग वाढवला आहेत ना तर तो खरंच बरा झाला, कारण आहेत ना एवढा पॅसेज आपल्याला आतमध्ये असायचा तो खूप कमी पडायचा.
कलमा कोणची कलमा घेतला? जस्ट जस्ट पोचलो मित्र हो घरी आपल्या तोडणकरवाडीत. आणि ही बघा, ही आहेत आपल्या गावखडी ग्रामपंचायतीकडून मिळालेली आंब्याची कलमा, हापूस आंब्याची. ही काय ना आणि वाटायची आहेत काय ही? म्हणजे आपल्या तोडणकरवाडीतली आहेत की? अच्छा, ओके ओके. घरामागे एक ना. तर ही आहेत आपल्या तोडणकरवाडीतली कलमा. अशा प्रकारे आपल्या गावखडी ग्रामपंचायतने वाटलेले आहेत. केस बघा माझे किती वाढले आहेत ते. गणपतीच्या अगोदर कापलेले होते, 5-6 दिवस अगोदर कापलं होतं, आता परत कापूक झालेत. तर मित्र हो, आजचं हो ब्लॉग कसं वाटलं माका कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. 2 दिवसाचा एक ब्लॉग होतो आणि त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.